बोलला की मम्मी मला कवा सोडून घेऊन जाणार? मी बोलले बाबा एक महिना एक महिना लागतो.
आम्ही सकाळी गेलो, थांबा एक मिनिट, आम्ही सकाळी गेलो अकरा वाजता, अकरा वाजता गेलो आम्ही तिथं. आम्हाला टोकन नंबर दिले त्या लोकांनी. द्या चिठ्ठी, द्या चिठ्ठी द्या. हां, हे आम्हाला चिठ्ठी नंबर दिले त्या लोकांनी. एक मिनिट. हे आम्हाला चिठ्ठी नंबर दिले आणि आम्हाला बोलले की तुम्ही थांबा. तर आम्ही थांबलो तिथं बाहेर. बा
तुम्ही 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 साडेतीन वाजता तिथे गेलेला होता?
हां, साडेतीन वाजता हे आतमध्ये गेलेले. आणि मी हे बघा, हे आम्हाला चिठ्ठी दिलेले, त्याच्या अकाउंटमध्ये पैसे टाकायला त्यांनी आतमध्ये लिहून दिलता. त्याच्याबरोबर एक कैदी पण होता. हा, ते त्याला आणायला आणि घेऊन जायला. हां, आणि हे बघा, हा टोकन नंबर दोघांचा दिला होता. आणि हे प्रकरण आम्हाला सांगितलं पण नाही की हे त्याला पाच वाजता साडेपाच वाजता घेऊन जाणार आहे बदलापूरला. हे आम्हाला काहीच माहीत नाही.
अक्षय तुम्हाला काही बोलला?
अक्षय काहीच बोलला नाही आम्हाला आणि काहीच माहीत नाही.
चार्जशीट आलाय, तो काय म्हटला, चार्जशीट आलाय पप्पा, मला केव्हा नाही सोडणार आहे.
चार्जशीट आलं माझा.
मी म्हटलं वकीलशी बोलून घेऊ. माझं म्हणणं आहे माझ्या पोराला मारून टाकलेत, मला ते पोराचा नाही पाहिजे, एवढं म्हणणं आहे.
हा.
वडील आहे त्यांचे.
हे आई आहे.
माझ्या पोराला मारून टाकले त्या लोकांनी, पोलीसवाल्यांनी मारून टाकले त्यांना, कोणतरी बाहेरून त्याला कोणतरी काहीतरी करून त्याला मारून टाकलेत.
पोलिसांनी काही संपत नाही केला मला. मी काय म्हणतो सर, त्याच्यावर शिक्षाचं अजून काही कलम लागलंच नाही.
हा,
शेवटचं बोलणं काय झालं होतं तुमच्या
तुम्ही त्याच्या अगोदर कशाला
माझा
मुलाशी तुमच्या?
तुम्ही हे केला?
मुलगा बोलला की मम्मी मला कवा सोडणार तुम्ही? मी बोलले बाबा एक महिना थांब, बघू वकिलाशी विचारून मग तुला सोडून घेऊन जाईन बोलले.
त्याने काही सांगितलं का त्याला कसली भीती वाटते किंवा काही?
नाही नाही तसं काही नाही. ते पेपर दिलं ते एवढा
आणि
गेल्या सोमवारी त्याला मारलं
मोठा
गेल्या सोमवारी आम्हाला सांगितलं होतं की पोलीसवाल्या लोकांनी आम्हाला
होतं,
एवढा मोठा पेपर लिहून दिलेले त्याच्या हातामध्ये.
मारलं मला आतमध्ये.
मला बोलत होता मम्मी तू वाचून बघ. मी बोलले मला वाचता नाही येत, मला वाचता नाही येत बोलले.
आणि त्याला आणि त्याला पेपर पण दिला होता मोठा.
हा,
ऐका ऐका सर, मोठा पेपर पण दिला होता त्याला लिहून शनी. आणि त्या पेपरमध्ये काय लिहिलेलं होतं ते माहीत नाही. तर ते बोलला की हे वाचा मम्मी. तर हे मम्मीला सांगितलं वाचून घ्या. तर ते बोललं की मला वाचायला येत नाही. तर ते काय असेल तर ते टाकून दे कुठेतरी कचऱ्यामध्ये. तर काय लिहून दिलं तर ते माहीत नाही आणि त्याला त्यालाच माहीत होता काय होता.
अजून कोर्टामध्ये काहीच नाही झालं तर ते पोराला कशाला मारले तुम्ही लोक?
आणि अजून तर काही गुन्हा सिद्ध काही झालेला नव्हता.
हा, त्याचा रुप रिपोर्ट नाही दाखवले, काय नाही दाखवले पोला पोराचा.
मग याचा प्लॅन करून त्यांनी याला मारलेला आहे आणि
हा,
बरं, आता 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 तुम्ही आतमध्ये जाऊन आला का?
आम्हाला न्याय पाहिजे.
काय पोलिसांनी तुम्हाला काही सांगितलं?
काहीच काहीच सांगितलं नाहीये, काहीच सांगितलं नाही आम्हाला.
नाही नाही काहीच नाही सांगितलं.
आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्याला मारा त्याला मारलंय. हे प्रकरण दाबण्यासाठी
पोराला मारले ते पोराला बंदूक कसं पकडायला येणार?
काही माणसं अजून भेटले नाही.
बंदूक कसं पकडणार माझा मुलगा? त्याला फटाकडी नाही वाजवले येत, त्या पोराला फटाकडी नाही वाजवले येत, गाडी नाही चालवायला येत, तर तो पोरगा कसा बंदूक धरेल? हा, पोलीस काहीच बोलले नाही आम्हाला, काय
आता पोलीस काय बोलले तुम्हाला?
आता बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही.
कळवले पण नाही.
आम्हाला न्याय पाय भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे.
नाही पाहिजे.
आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. आणि याच्या चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत. आणि शाळाचा शाळा प्रशासन पण याला जबाबदार आहे.
शाळेतलं पण बायका पळून गेलेले आहेत, शाळेतलं पण पळून गेले, ते कुठे गेलेत?
आणि याच्या शाळेतले जेवढे हातबांधे असतील तर त्यांना पण शिक्षा व्हायला पाहिजे.
हा, ते कुठे गेले शाळेतलं? हा
हे बघा, आज चिठ्ठी जी आहे ना, हे बघा, आज चिठ्ठी जी आहे ना, ते पैसे पाठवायला त्यांनी दिला
ताब्यात घेणार आहात का?
हे बघा चिठी पण दिलेले.
होता. त्या कैदी नंबरने आम्हाला लिहून दिलता, आतमध्ये कैदी होता तो.
आता माझा मुलगा एवढा चांगला बोलला माझ्याशी.
आणि हा टोकन नंबर आम्हाला दिला होता भेटण्यासाठी.
हा, एवढ्या लवकर त्या पोराला.
मारून टाकले तुम्ही लोक. हा हा हा
हा नाही नाही, हे पोस्टमध्ये हे पैसे टाकायला लावले होते.
ताई, तुम्हाला कोणावर संशय आहे? तुम्हाला कोणावर संशय आहे?
मला आतमध्ये पोलीस लोकांना कोणतरी पैसे दिले असतील, पोरं पैसे दिले असतील, ते पैसे खाल्ले असतील, पोलीस
संशय आम्हाला कोणाला नाही. संशय शाळेचा प्रकल्प आहेत ना त्यांच्या
हे आम्हाला
लोकांनी गोळ्या मारल्यात.
त्याचा.
हा
आम्हाला म्हणणं एवढं आहे की याच्यात पोलीसवाले पण जबाबदार आहेत आणि ते मारणारा पण जबाब पोलीसदार आहेत आणि हे शाळेचे प्रशासन आहेत ते पण पैसे दाबून त्यांनी हे काम केलेलं आहे.
हा
एक एक आरोप
हा,
हा
केला जातोय की अक्षयनं पहिल्यांदा पोलीस अधिकाऱ्यांची बंदूक हिसकावून घेतली आणि
नाही नाही घेतलं नाही नाही चुकीचं आहे.
हे होऊ शकत नाही, हे होऊ शकत नाही. आम्ही जे बोलणं केलेलं आणि तो आतमध्ये गेला होता आणि आम्हाला सांगितलं ना की साडेपाच वाजता तो घेऊन जाणार आहे, आम्हाला काहीच सांगितलेलं नाही याच्यात.
आमच्या समोर पोरगा तो आतमध्ये गेला, त्याच्या बरोबर एक म्हातारा माणूस होता.
तो आतमध्ये वैतागलेला होता.
नाही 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 व्यवस्थित होता.
नाही नाही, काहीच नाही. तो हसून खेळून त्यांनी आतमध्ये गेला साहेब.
मध्ये गेला हसत खेळत
तो बोलला की तो बोलला की मला चार पाचशे रुपये पाठव खायला, तर मी चाललो आता.
खायला, नंबर पण दिलाय बघा
तर आम्हाला हे बघा, आम्हाला नंबर पण दिलेला आहे. हा नंबर बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आहे.
त्या हॉटेल हॉटेलमध्ये. हा
हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आम्हाला. हा हे बघा, हे पैसे
बरं, आता मृतदेह आता मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार आहे का? काय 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 तुमची मागणी आहे?
आता आम्ही घेणार नाही. जे याला जबाबदार आहेत त्याला शिक्षा भेटायलाच पाहिजे. शिक्षा भेटल्याशिवाय आम्ही गप राहणार नाही. हा कोण कोणाला या घटनेला शाळा प्रशासन आणि पोलीस हे दोन्ही जबाबदार आहेत.
या घटनेला बरोबर. पोलीस आता अ, पोलीस चौकशी दरम्यान अ, अक्षयने गुन्हा कबूल केला होता असंही म्हटलं जात आहे. त्याबद्दल तुमचं काय बोलणं झालं होतं का?
हे दबावमध्ये हे दबावमध्ये हे सगळं दबावमध्ये गुन्हा कबूल करून घेतलेला आहे त्याच्याकडून.
त्याला मारून त्याला मारून हे केल्यात. हा दबावमध्ये.
हा, याचा काहीच त्याचा संबंध नाहीये.
हा गुन्हा होता, तुम्ही कोर्टात घेऊन जायचं होतं पहिलं, त्याच्यानंतर कारवाई करायचं होतं. गोळ्या कसा मारला तुम्ही त्याला पोराला?
आणि अजूनपर्यंत अजूनपर्यंत त्याचा गुन्हा सिद्ध झालेला नव्हता.
हा, गोळ्या का मारला तुम्ही? हा, सिद्ध झालं नाही. हा चुकीचा आहे गोष्ट आहे,
हा
नाही नाही
चुकीचा आहे गोष्ट.
चुकीचा आहे.
नाही नाही, चुकीचं आहे, चुकीचा गोष्ट आहे.
नाही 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 हे खोटं गोष्ट आहे. नाही नाही माझा मुलगा हसत गेलाय आतमध्ये. शेवटचा फक्त बोलला मम्मी, मला बोलला मम्मी कवा मला सोडणार.
हा चुकीचं.
शेवटचा बोल आमचा शेव.
ताई ताई हिंदी में बताना चाहेंगे क्या हुआ, क्या कहेंगे, आपका क्या कहना है ताई हिंदी में?